हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी कांद्याची पात घेतली आहे. तर आपल्याला कांद्याची पातीची भाजी बनवायची आहे. तर ही पात कशी निवडायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी कवळी अशी ही पात आहे आणि अगदी ताजी ही पात आहे. तर पाहू शकता इथे अशी एक पात घ्यायची आपल्याला आणि तिचे जे पाठीमागचं इथं बघा छोटा कांदा आहे, त्याच्या पाठीमागं जे हे आहे ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पात निसून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि जर ह्याच्या पुढे जर हे शेंडेला जर पिवळे पिवळे पडले असतील किंवा खराब असतील तर ते असे खुडून घ्यायचे आणि ह्याचे असे दोन भाग करायचे, म्हणजे आपल्याला आहे ना कापायलासुद्धा सोपी पडती. पाहू शकता अशा पद्धतीने. आता ह्याला मी एका प्लेटमध्ये ठेवून घेते. तर अजून एक पात मी तुम्हाला दाखवते कशी निसायची. तर पाहू शकता ह्याच्या पाठीमागचं आपल्याला हे देठाचं कट करून घ्यायचं आहे. हो का, अशा पद्धतीने आपल्याला ही पात निसायची आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता असे ना दोन तुकडे करायचे आहेत आणि याच्या पुढचे शेंडे आपल्याला काढून घ्यायचे. जर खराब असेल तर काढून घ्यायचे, नसेल तर ठेवायचे तसेच. तर अशाच पद्धतीने मी सर्व पात निसून घेते. तर पाहू शकता इथं मी सर्व पात अशी एकसारखी निसून घेतली आहे. आता आपण याला आहे ना कट करून घेऊया. हो का, अशा पद्धतीने आपण आहे ना ह्याचे थोडे थोडे असे पात घेऊन कट करायचे आहेत. अगदी थोडी थोडी पात घेऊन आहे ना ह्याला बारीक अशी कट करून घ्यायची. जर तुम्हाला जास्त घेऊन तुम्हाला कट करता येत असेल तर जास्त घेऊन कट करा. तर पाहू शकता असेच या पद्धतीने आपण सर्व पात कट करून घेणार आहोत. खूप छान लागते ही पातीची भाजी, मला तर खूप आवडते. तुम्हाला देखील आवडते का हे मला नक्की सांगा कमेंट करून. हो का, ह्या पद्धतीने आपल्याला ही पात सर्व कट करून घ्यायची आहे. तर आता ह्याला छोटे कांदे आहेत त्याच्यामुळं मी ह्या पातीसोबतच ते कट करून घेणार आहे. जर कांदा मोठा असेल तर तो सेपरेट सेपरेट कट करून घ्या, बारीक असा आपण फोडणीला कांदा कट करतो ना तसंच तो कांदा कट करून घ्यायचा आणि फोडणीला टाकायचा. आता हे कांदे बारीक आहेत त्याच्यामुळे मी पातीसोबतच कट करून घेते.
तर पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पात कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथं मी सर्व पात कट करून घेतले आहे. आता याला आपण धुवून घेऊया स्वच्छ. तर इथे गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी एक पळी तेल घातले आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर इथे मी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. आता लसूण परतला की यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. आणि 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे. लाल तिखट घालताना व्हिडिओ स्किप झाला आहे, त्याच्यासाठी सॉरी. तर आता मसाला घातल्यानंतर आपल्याला यामध्ये कांद्याची पात जी आपण धुवून घेतली होती ती घट्ट अशी पिळून आपल्याला घालायची आहे, कारण की कांद्याच्या पातीला पाणी सुटतं. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कांद्याच्या पातीला हळूहळू पाणी सुटायला लागले, त्याच्यामुळे ती अशी घट्ट पिळून घ्यायची. आता यामध्ये मी मुगाची डाळ घालत आहे. मुगाची डाळ 5 मिनटं मी भिजत ठेवली होती. आता ती आपण यामध्ये घालून घ्यायची आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला 5 मिनिटं आपल्याला शिजून द्यायचं आहे. झाकण न ठेवता आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता ह्याला पाणी सुटलं आहे. ह्या पाण्यामध्येच डाळ शिजून जाणार, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही आहे आणि झाकणसुद्धा ठेवायचं नाही आहे. झाकण ठेवल्यानंतर आणखीन त्याला पाणी सुटलं जाणार. तर पाहू शकता 5 मिनटं झाली आहे. आता आपण चेक करूया आपली डाळ शिजली आहे का. तर डाळ शिजली आहे पण थोडी कच्ची वाटते, त्याच्यामुळे मी आणखीन 2 मिनटं शिजून घेणार आहे. तर पाहू शकता 2 मिनटं आणखीन मी शिजून घेतली आहे. आता आपण डाळ चेक करूया शिजली आहे का. तर पाहू शकता डाळ छान अशी मऊ शिजली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.